नमस्कार, मी नितेश बाळकृष्णजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. अनेक लोक आपल्या फिनिक्स अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहतात. अनेक वेगवेगळे विषय घेऊन येतो. ज्यांना ऑनलाईन क्लास लावायचे आहे त्यांनी Phoenix Academy Wardha app download करा आणि त्या ॲप्सवरून तुम्ही ऑनलाईन पॅकेजेस घेऊ शकता. सिंगल सिंगल इंडिव्हिज्युअल सब्जेक्टचे आहे आणि सोबत, ठीक आहे, तुम्हाला MPSC foundation batch ऑफरमध्ये भेटणं चालू आहे. तिथून तुम्ही ऑफरमध्ये मास्तरले अर्धा पाहायचा आहेत ऑनलाईन लावा, ऑफलाईन क्लास लावायचे आहेत वर्धेत या, मास्तरले बंद पाहता येईल. आजचा विषय नवीन विषय मी पुन्हा घेऊन आलो आहे. सध्या, ठीक आहे, सुनीता विल्यम्स या भारतीय अंतराळपटू नासामध्ये काम करत होत्या. नासामधून त्यांनी अनेक अंतराळ मोहिमा राबवल्या, स्वतःही अंतराळात अनेक दिवस राहिल्या. आपण आपल्या देशात सध्या का चालू आहे, जगात का चालू आहे याचा विचार करणारच आहे. आपण कब्र खोदाच्या मागं लागलो आहे, आपण मस्जिदीच्या खालतं मंदिरं शोधाच्या मागं लागलो आहे. तिकडं चायनामध्ये चायनानं आता लेटेस्ट एक टेक्नॉलॉजी शोधून काढली. जगातली इलेक्ट्रिक व्हेकल बनवणारी चायनाची जे कंपनी आहे तिनं एक तंत्रज्ञान शोधून काढलं का जे बॅटरी चार्जिंग करासाठी 6-7 तास लागत होते तर 5 मिनिटात बॅटरी चार्ज करायची टेक्निक शोधून काढली. आणि ती कंपनी अशी दावा करते का आम्ही 5 मिनिटात चार्जिंग केली का एक वेळा चार्जिंग केल्यावर 5 मिनिटात म्हणजे चहा पिण्याच्या टायमामध्ये बॅटरी चार्ज होईल आणि 470 किलोमीटर चालेल. मले म्हणजे या देशाच्या पंतप्रधानावर, माहिती तंत्रज्ञान आणि विज्ञान तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी मिनिस्टरवर आणि या देशाच्या सर्व व्यवस्थेवर हसा येते कवा कवा का आपण आपल्या देशातल्या युवा पिढीले कुठं घेऊन चाललो, तर हे दंगलीत घेऊन चाललो. आपण आपल्या युवा पिढीले मस्जिदीच्या खाली मंदिर शोधायला लावून राहिलो, 300 वर्षाच्या पूर्वीची कब्र खोदायला लावून राहिलो. पण सुनीता विल्यम आकाशात लटकल्या होत्या, त्या पृथ्वीवर येऊ शकत नव्हत्या. त्याच्यासाठी स्पेसएक्स न एक यान पाठवलं आणि त्या यानातून त्या पृथ्वीवर सुखरूप वापस आल्या. आपण अजूनपर्यंत मंगळयावर, ठीक आहे, म्हणजे अंतराळात एक माणूस पाहू शकलो नाही स्वतः इस्रो. आपण आता ती मोहीम राबवणार आहे. आपल्या पंतप्रधानांना घोषणा केली, कुठपर्यंत आलो याचं पत्रकार परिषदेतून माहिती द्यायला पाहिजे, तर तेही द्यायचं नामोनिशान नाही.
देश टेक्नॉलॉजी बाबतीत कुठंतरी मागं पडत आहे का, याची देशातल्या नागरिकांनी सरकारले पोरायच्या रोजगाराबाबत, पोरायच्या भवितव्याबाबत, वाढत्या बाबत, बलात्कार आणि अत्याचाराबाबत प्रश्न विचारायला पाहिजे. देवधर्माशिवाय दुसऱ्या गोष्टी काही सुचत नाही. मी देवधर्माच्या विरोधात नाही, पण मला असं वाटते का करून राहिलो. अनायसे या कर्मकांडाच्या मागं, देवधर्माच्या मागं आपण जगात विज्ञान तंत्रज्ञानात मागं नाही पडलो पाहिजे. बस एवढीच अपेक्षा मी येणाऱ्या युवा पिढीकडून आणि या देशाच्या सरकारकडून करतो. माय काम आहे तुम्हाला काही चांगलं सांगणं. आजचा हा व्हिडिओ स्पेशली सुनीता विल्यम्स यांच्यासाठी आहे. या भारतीय वंशाच्या, ठीक आहे, अंतराळवीर आहे, ज्या आकाशात लटकल्या होत्या आणि आकाशात ज्या यानात त्या गेल्या होत्या आणि ज्या यानातून त्या परत येणार होतं ते खराब झालं आणि ते येऊच शकलं नाही. त्याच्यामुळे त्या जवळपास, ठीक आहे, 7 ते 8 महिने आकाशात लटकून राहिल्या. एवढा कालखंड आकाशात राहणं, अंतराळात राहणं हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण मेंटली डिसऑर्डर होऊ शकते, अनेक शारीरिक डिसऑर्डर होऊ शकते, पण अशा परिस्थितीत त्या तिथं मानसिक संतुलन कायम ठेवून राहिल्या हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्याकडून एक गोष्ट आपल्या पोट्यासाठी शिकण्यासारखी आहे का, सगळं काही झाल्यावर म्हणजे जीव वाचवणार नाही एवढं कळल्याच्या नंतर बी त्याला आशा होती का आपल्याला एखादं यान येईन आणि इथून सुखरूप घेऊन जाईल. जर आपल्या देवाधर्मावर कोणी बोललं तर लगेच आपण रिॲक्ट होतो, आपण दंगली घडून आणतो, दंगलीत उतरतो. म्हणून युवा पुढे हो, युवा पिढीच्या पोट्टे हो, थोडंसं शाबूत राहा, या डोक्यावर थोडंसं संतुलन ठेवा, रागावर ताबा ठेवा. आणि म्हणून मग सुनीता विल्यम्स, ठीक आहे, यायचं आयुष्य आणि चरित्र पाहणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजे त्याचं जे जीवनपट आहे, 19 सप्टेंबर 1965ले, ठीक आहे, युक्लिड ओहोयो नावाच्या शहरात त्यांचा जन्म झाला. त्याच्यानंतर त्या भारतीय वंशाच्या आहे. त्यांनी, ठीक आहे, निढॅम हायस्कूल येथे 1893ले शिक्षण घेतलं. BSc, ठीक आहे, BSc हे पदार्थ विज्ञानात पूर्ण केलं आणि, ठीक आहे, US naval अकॅडमीमधून पूर्ण केलं. मग त्याच्यानंतर MS, Master of Science Engineering Management, Florida इथून पूर्ण केलं, इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, ठीक आहे, या इन्स्टिट्यूटमधून. त्याच्यानंतर अंतराळात, ठीक आहे, चाचणी मोहिमेवर नवीन अंतराळयान उडवणाऱ्या सुनीता विल्यम्स या भारतातील पहिल्या महिला आहे, ज्या पहिल्या महिला अंतराळवीर ठरल्या. सुनीता विल्यम्स यांनी 2006, 7 आणि 2012मध्ये आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरील मोहिमेदरम्यान सर्वाधिक स्पेसवॉक केला. स्पेसवॉक का का असते?
तर एक यान असते, त्या यानामध्ये तुम्ही राहतात, यानामध्ये ऑक्सिजन बिक्सिजन सगळे असते, तर इझिली मूव्ह होता येते आकाशात. हे जे स्पेस स्टेशन आहे, हे स्पेस स्टेशन इथून 400-500 किलोमीटरवर आहे. ठीक आहे. हे जगातल्या पाच, ठीक आहे, इंटरनॅशनल स्पेस एजन्सी मिळून तयार केलेलं आहे. तिथं अनेक शास्त्रज्ञ जातात आणि तिथं रिसर्च करतात का झिरो ग्रॅव्हिटीमध्ये माणसाच्या, ठीक आहे, शरीरावर का परिणाम होते, पाण्यामध्ये तेल मिसळते का नाही झिरो ग्रॅव्हिटीमध्ये, झिरो ग्रॅव्हिटीमध्ये कॅन्सर होते का, कॅन्सर दुरुस्त होते का, अनेक रिसर्च झिरो ग्रॅव्हिटी चालू आहे. कारण पृथ्वीवरची जागा कमी पडली तर वरता आपण आकाशात गेल्यावर, ठीक आहे, जिवंत राहू शकू का नाही, याचे अभ्यास सध्या वरतं स्पेस स्टेशनमध्ये करणं चालू आहे. स्पेस स्टेशन म्हणजे का, तर पृथ्वीच्या वरतं आकाशात एक घर बांधलं आहे साध्या भाषेत. ते घर एका दमानं नेऊन बांधलं नाही, टप्प्याटप्प्यानं पार्ट नेले आणि ते एकामेकाले अटॅच केले. स्पेसवॉक म्हणजे का, तर त्या यानाच्या बाहेर या लागते. यानात काही बाहेरून बिघाड झाला, समजा सोलर प्लेट खराब झाली, काही खराब झाली, तर ते दुरुस्त करासाठी यानाच्या बाहेर येतात. यानाच्या बाहेर येताना असं डायरेक्ट निघालं बा आपल्या घराच्या बाहेर, जसं आपण घराच्या बाहेर निघतो तसं निघता येत नाही. स्पेसवॉक्सले निघत असताना एक मोठा, ठीक आहे, 150 किलोचा जवळपास वजनी स्पेस सूट घाला लागते. ज्या स्पेस सूटमध्ये आतमध्येच ऑक्सिजन असते. कॉस्मिक रे जे अंतराळात येतात त्या घातक कॉस्मिक रेपासून वाचवलं पाहिजे म्हणून एक मोठा, ठीक आहे, स्पेस सूट असते. तो स्पेस सूट घालून बाहेर या लागते. बाहेर येताना झिरो ग्रॅव्हिटी असते, एक लॉक असते, ते लॉक यानाले लटकून ठेवा लागते, नाही तर ह्या डायरेक्ट तिथून जर सुटला तर भटकाचा होय, आणि भटकल्यावर याले यान सापडन का नाही गॅरंटी नाही. ह्या कुठेही आकाशात भटकत राहील, यान याच्यापासून दूर चाललं जाईल, आणि दूर गेल्यावर यानं जर यानासोबत कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला तर ह्या ॲड्रेस का सांगन? आपलं तर होय नाही का मी आर्वी नाक्यावर उभा आहे, ठीक आहे, मेहबूबच्या कॅन्टीनच्या समोर, तू गाडी घेऊन मले घ्यायला ये. ठीक आहे. आता आकाशात एवढ्या मोठ्या अंतराळात ॲड्रेस का सांगन, ह्या सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणून अंतराळात ॲड्रेस फॅड्रेसचा विषय नाही आहे. आता अशा कंडिशनमध्ये, ठीक आहे, जर समजा एखादा भटकला आहे तर मागं त्याच्या पाठीले एक बॅग असते, एअर कॉम्प्रेसर बॅग. जर तिनं इकडं धुवा मारला, इकडं प्रेशर रिलीज केलं तर तो इकडं पळते, इकडं रिलीज केलं तर इकडं पळते, आणि खाली प्रेशर रिलीज केलं तर समोर पळते. तर स्पेसवॉक करताना ते, ठीक आहे, यानाले काही लटकून ठेवते, जेणेकरून आपण, ठीक आहे, दोन्ही हातानं काम करू शकलो पाहिजे. नाही तर तो यानापासून दूर जाते आणि यान त्याच्यापासून दूर जाईल ना, तो भटकन. ठीक आहे, कारण हे ओपन स्पेस आहे आकाश म्हणजे, अंतरिक्ष म्हणजे, आणि याच्यात जर भटकला माणूस तर त्याचा ठाव ठिकाणासुद्धा लागणार नाही. इतकी म्हणजे खतरनाक पोझिशनमध्ये ते वरतं आकाशात राहतात.
तर आतमध्ये राहिल्यावर यानाच्या आतमध्ये ऑक्सिजन सोडलेलं राहते, त्याच्यामुळे ते स्पेस सूट काढून आतमध्ये राहतात. आणि बाहेर याचं असं स्पेसवॉक करायले, स्पेसवॉक्स म्हणजे यानाच्या बाहेर येऊन, ठीक आहे, यानातल्या काही भागामध्ये बिघाड झाला असेल तर दुरुस्ती करते. मग 5 जून आता, ठीक आहे, 7व्या स्पेसवॉक केला, ठीक आहे. सर्वाधिक स्पेसवॉकचा टाईम सुनीता विल्यम यांचा आहे 50 तास 40 मिनिटं. त्याच्या नावानं विक्रम आहे तो. आता ह्या सध्या ज्या आता आकाशातून आल्या आहे तर त्या 5 जून, लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो, 5 जूनला, ठीक आहे, आकाशात गेल्या होत्या. मग आता या 5 जूनला आकाशात गेल्या, 26 जूनला लगेच 15 दिवसानं वापस येणार होत्या, ठीक आहे, म्हणजे 20 दिवसानं परत येणार होत्या, पण त्या परतच आल्या नाही. काहून आल्या नाही त्याचं कारण सांगतो, ठीक आहे. त्या आल्या आता 18 मार्च 2025ले, ठीक आहे, त्या भारतात ठीक आहे, त्या भारतात आल्या 19 मार्चले भारतीय प्रमाणवेळेनुसार. आता त्या कशानं आल्या आणि त्या कशानं येणार होत्या, तर जे यान त्याला घेऊन गेलं होतं, ठीक आहे, बोईंग स्टारलायनर अंतराळ, ठीक आहे, जे यान त्यांना परत आणणार होतं त्याच्यात हेलियम गॅसची गळती झाली आणि हेलियम गॅसची गळती झाल्यामुळे ते तिथून पृथ्वीवर येऊ शकत नव्हतं, ठीक आहे. त्याचा थ्रस्टर म्हणजे जे खालतं, ठीक आहे, तिथून निघाच्या वेळेस एक धुवा सोडते विस्त्याचा आणि जेणेकरून त्याला एक पिकअप भेटून ते पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या आतमध्ये प्रवेश करते. तर ते निकामी झालं होतं, त्याच्यामुळे त्या पोचू शकत नव्हत्या आणि त्या लटकल्या, ठीक आहे. आता लक्ष द्या, तर आता ठीक आहे, मग निकामी झाले त्यामुळे त्या परत आल्या नाही. मग आता जेव्हा त्यांनी तिथून आता त्या तिथून निघाल्या तर 17 तासात पृथ्वीवर पोचल्या. एकूण 286 दिवस त्या अंतराळात राहिल्या, म्हणजे जवळपास भाऊ, ठीक आहे, 8 ते 9 महिने अंतराळात राहिल्या. एवढ्या दरम्यान त्यानं पृथ्वीले 4576 प्रदक्षिणा मारल्या. त्यांनी, ठीक आहे, स्प्लॅश डाऊन होईपर्यंत 121 दशलक्ष मैल किलोमीटर अंतर पार केलं. म्हणजे त्या अंतराळ यानात त्यानं 121 दशलक्ष मैलाचं अंतर पार केलं, म्हणजे किती वेगानं, ठीक आहे, ते जे स्पेस स्टेशन आहे फिरत असन. 5 जून 2024ले सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचले होते. ठीक आहे, 8 दिवसाची त्याची मोहीम होती, ठीक आहे, पण ते मोहीम तिथंच म्हणजे 8 दिवसाच्या पड्याला 8 महिने झाले. तर आता गेल्या होत्या त्या बोईंग स्टारलायनर अंतराळयानानं. हे ते अंतराळयान आहे. मग हे तिथं गेलं का अटॅच होते, याच्यामध्ये त्या बसून असतात आणि तिथं अटॅच झालं का इथून त्या आतमध्ये त्याच्यात, ठीक आहे, प्रवेश करतात. म्हणजे जे स्पेस स्टेशन आहे त्याच्यात, स्पेस स्टेशन मोठं आहे. परत आल्या स्पेस एक्सच्या, ठीक आहे, ड्रॅगन स्पेसक्राफ्टच्या क्रू 9 मिशनसोबत. तर हे जे स्पेसएक्सनं पाठवलं होतं, स्पेसएक्स हे एक प्रायव्हेट अंतराळ, ठीक आहे, संशोधन संस्था आहे जी एलॉन मस्कची आहे. एलॉन मस्क कोण? तर ज्यानं पहिली जगातली बॅटरीवरची फोर व्हीलर शोधून काढली, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर त्यानं हे कंपनी काढली, तुफान माहोल करून राहिली स्पेसएक्स नावाची खाजगी अंतरिक्ष कंपनी. तर याच्यासोबत, ठीक आहे, सुनीता विल्यमसोबत निक हेग नासाचे अंतराळवीर होते, बीच विल्मोरही तिथं लटकले होते आणि अलेक्झांडर बार्बेनो हे रशियाचे अंतराळवीर. ह्या चार जणाले स्पेसएक्सचं जे कॅप्सूल आहे ते कॅप्सूल पृथ्वीवर घेऊन आलं. ते कॅप्सूल, ठीक आहे, अमेरिकेच्या समुद्र तयार उतरलं आणि मग तिथून त्यांना रिकवर केलं. हे लोक बाहेर आल्याच्या नंतर लगेच असे मोकळ्या वातावरणात फिरवू शकत नाही. यायले, ठीक आहे, वैद्यकीय चाचणीसाठी, त्याच्या मेंटल, ठीक आहे, चाचणीसाठी साऱ्या गोष्टी टेस्ट केल्या जाते. त्याच्यानंतर ते झिरो ग्रॅव्हिटीतून आले असतात, त्याच्यामुळे ते चालू शकत नाही. म्हणून त्याले तुम्ही पाहिलं असं त्याचे व्हिडिओ आले, त्याच्यात त्याले असं डायरेक्ट त्या कॅप्सूलमध्ये खुर्ची सकट ओढलं. आता त्याले काही दिवस पृथ्वीवर स्टेबल व्हायसाठी एक महिना जवळपास लागेल, तेव्हा कुठं ते पृथ्वीच्या वातावरणात रुळण. इतकं साधं सोपं काम नाही अंतरिक्षमध्ये जाऊन राहणं, ठीक आहे. आता स्पेसएक्स नावाची जे कंपनी आहे, हे कंपनी तुम्हाला अंतरिक्ष प्रवास चालू करणार आहे, म्हणजे अंतरिक्ष यात्रा. कोणाला जायचं असेल तर मला सांगा, मी तुमची तिकीट बुक करून देईन. फुकट काही नेणार नाही डोनाल्ड, ठीक आहे, आपला एलॉन मस्क, त्याची तिकीट राहील. पण मले म्हणे कराय गुरुजी भारतातून कोणी जाणार असेल तर सांग जा, तर त्याले मी पोचून देईन वरतं. वापस याची गॅरंटी नाही, वरतं पोचून द्यायची गॅरंटी आहे. मग प्रत्येक देशाच्या काही अंतरिक्ष संशोधन संस्था आहे, ठीक आहे. रशियाची आहे, ठीक आहे, रशियाची, ठीक आहे, रॉस्कोमॉस नावाची आहे. अमेरिकेची नासा आहे, National Aeronautics and Space Administration. Saudi अरेबियाची आहे सौदी स्पेस कमिशन. जपानची आहे जपान एरोस्पेस ॲक्सेलरेशन्स एजन्सी. UAEची आहे मोहम्मद बिन रशीद स्पेस सेंटर. बांगलादेशची आहे Space Research and Remote Sensing Organisation. इजिप्तची आहे इजिप्त रिमोट सेन्सिंग सेंटर. याच्यातली रशिया, अमेरिका, जपान, चायनाची खतरनाक आहे आणि युरोपियन स्पेस एजन्सीची खतरनाक आहे आणि मग भारताची बी खतरनाक आहे.
जगात भारताचा लय दबदबा चालू आहे सध्या. इजिप्त रिमोट सेन्सेसिंग सेंटर, बहरीनची आहे नॅशनल स्पेस सायन्स एजन्सी, स्पेनची आहे इस्टिओ नॅशनल डी टेक्निको एरोस्पेसियस, ठीक आहे. मग जर्मनीची आहे जर्मन एरोस्पेस सेंटर, चायनाची आहे चायना नॅशनल स्पेस ॲडमिनिस्ट्रेशन, चायनाची जबरदस्त आहे. पाकिस्तानचा तर विषयच नाही आहे भाऊ, यायची लयच मोठी आहे, ठीक आहे. पाकिस्तान स्पेस अँड, ठीक आहे, अप्पर ॲटमॉस्फिअर रिसर्च कमिशन, ऑस्ट्रेलियाची आहे नॅशनल स्पेस प्रोग्रॅम. तर याच्यातली चायनाची, रशियाची, जपानची, भारताची, अमेरिकेची आहे ह्या तुफान आणि युरोपातल्या अनेक देशामिळून युरोपियन स्पेस एजन्सी आहे, ते खतरनाक आहे. आता लक्ष द्या, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन जे आहे म्हणजे आकाशात एक मोठं घर आहे म्हणलं, दोन मजली बिल्डिंग एवढं, ठीक आहे, चांगलं दोन मजली बिल्डिंग एवढं मोठं घर आहे, तिथं राहागाची खा प्याची व्यवस्था आहे. सर आकाशात कसं खाते गीते जी? आकाशात झिरो ग्रॅव्हिटी आहे, असं ताटात घेऊन खाता येत नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल का एखाद्याच्या ताटातला समोसा बा घेतला म्या आणि माझ्या ताटात उचलला, त्याचं लक्ष नसताना, तसं घेता येत नाही. आपल्या ताटात समोसा ठेवा, कवा तो दुसऱ्याच्या ताटात जात चालला जाईल सांगता येत नाही. तिथं लय मोठा आहे, तिथं म्हणजे थुकता येत नाही, समजलं का? म्हणजे असं थुकलं, आता समजा ब्रश करायचा आहे आणि ह्या बेसिनमध्ये थुकला तर तो थुका बेसिनमध्ये पडतच नाही, असा लगेच थुकला का उडते आणि लगेच त्याच्या अमाय बाई थुका माया सांगावर उडला का हो? तर हे असं होते, कारण तिथं ग्रॅव्हिटी झिरो आहे. कोणती वस्तू अशी फेकली आपटली तर ते जमिनीवर पडत नाही, कारण तुम्ही झिरो ग्रॅव्हिटीत राहता, ठीक आहे. मग acceleration due to gravity zero होते, जीची व्हॅल्यू झिरो झाल्यामुळे, ठीक आहे, वस्तू विरहित ठीक आहे, वजन विरहित अवस्था तयार होते, त्याला म्हणते वेटलेसनेस, मास विरहित अवस्था. मग तुम्ही अद्दर तरंगायला लागता, ठीक आहे. हे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन इथून 25 वर्षापूर्वी, ठीक आहे, 20 नोव्हेंबर 1998ले लॉन्च केलं, ठीक आहे. त्याची कमान सध्या सुनीता विल्यम्स यांच्याकडे आहे. यामध्ये 5 अंतराळ एजन्सी आहे आणि 15 देशाचं प्रतिनिधित्व आहे. याच्यात 5 मेन एजन्सी आहे, नासा, रशिया, रशियाची रॉसमॉस, ठीक आहे, कॅनडा, कॅनेडियन स्पेस एजन्सी, जपानची आहे जॅक्सा आणि युरोपियन स्पेस एजन्सी. ह्या 5 महत्त्वाच्या स्पेस एजन्सी आहे, रशिया, अमेरिका, कॅनडा, जपान, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर युरोपियन स्पेस एजन्सी. याच्यात चायना नाही, चायनानं स्वतःचं स्पेस स्टेशन पाठवलं आहे भाऊ आकाशात, म्हणून सध्या आता आपल्याला पाठवणं गरजेचं आहे. हे फुटबॉलच्या एका मैदाना एवढं याचा आकारमान आहे, पृथ्वीपासून 400 किलोमीटर दूर आहे, ठीक आहे. आणि पृथ्वीला एक प्रदक्षिणा, ठीक आहे, पूर्ण करासाठी याला फक्त 92 मिनिट लागते, म्हणजे 1.5 तासात एक प्रदक्षिणा पूर्ण करते. याचं वजन जवळपास आहे, ठीक आहे, 4,50,000 किलो भाऊ, 4,50,000 किलो, ठीक आहे, एवढं वजन आहे याचं, 4,50,000 किलो.
ठीक आहे, या यानाचं म्हणजे हे जे आकाशात घर आहे स्पेस स्टेशन याची लांबी आहे 109 मीटर, म्हणजे 358 फूट लांबी आहे आणि 73 मीटर रुंदी आहे, म्हणजे 340 फूट जवळपास याची रुंदी आहे. मग आता हे आकाशात जे, ठीक आहे, स्पेस स्टेशन आहे, त्या स्पेस स्टेशनमध्ये, ठीक आहे, अनेक शास्त्रज्ञ अंतराळवीर जातात, तिथं प्रयोग करतात आणि तिथून वापस येतात. त्यांना वापस घ्यायसाठी यान पाठवल्या जाते. ठीक आहे, त्यांना लागणारं अन्नधान्य इथून पृथ्वीवरून प्याचं पाणी घेणे, तर असं ताटात घेऊन जेवता गिवता येत नाही. एखाद्याला समजा भरीत लागलं तर भरताचं पेस्ट, भाकरीची पेस्ट, ठीक आहे, एखाद्याला ठेचा लागला ठेच्याची पेस्ट, सगळे पेस्ट फॉर्म असते आणि पेस्ट फॉर्ममध्येच, ठीक आहे, खा लागते. सर, सकाळी कसे जाते? तर आपल्यासारखा संडास राहत नाही भाऊ, का गेलो आणि संडासात संडास केली, हां, झोपते कसे? तर काही नाही, एक अलमारीसारखी अलमारी राहते, त्या अलमारीत, ठीक आहे, स्लीपिंग बॅग राहते, त्या बॅगमध्ये घुसाचं, चेन लावून घ्यायची आणि झोपाचं. ठीक आहे, म्हणजे तसं अलमारीतच असं झोपून राहावं लागते, नाही तर झोपले गिपले तसं हवे झोपलो या रूममधून त्या रूममध्ये आणि त्या रूममध्ये त्या रूममध्ये जायचं हवं. आता लय खतरनाक कंडिशनमध्ये अंतराळात राहावं लागते आणि अंतराळात राहून हे लोक तिथं रिसर्च करतात. यदा कदाचित पृथ्वीवरील लोकसंख्या वाढली तर झिरो ग्रॅव्हिटीमध्ये किंवा मंगळयावर आपण राहायला गेलो तर तिथं आपण राहता येईन का, म्हणून मंगळयावर पाणी आहे का, अमका आहे का, ढमका आहे का, तर हे पृथ्वीवरचे देश उपद्व्यापी करून आकाशात यानं पाठवून राहिले. आपण आकाशात असं स्पेस स्टेशन बनवू शकतो का? हो, काही दिवसानं बनवू, पण त्याच्यासाठी आपण रिसर्च अँड डेव्हलपमेंटवर, इस्रोवर प्रचंड पैसा खर्च करावा लागेल. आपल्या पोट्याले देवधर्माकडं न लावता आपल्या पोट्याले विज्ञानाकडं वळवा लागन. आपल्या पोट्याले कर्मकांडापासून दूर ठेवून टेक्नॉलॉजी आणि विज्ञानात जास्त रुची निर्माण करून त्याले जास्तीत जास्त सायन्सकडं फोकस करावं लागेल. श्रद्धा ठेवा, अंधश्रद्धा ठेवू नका. डोळे उघडे ठेवून विज्ञानाकडं पहा, जग कुठं चाललं. जग, ठीक आहे, आकाशात माणसं पाठवून राहिले देश, मंगळयावर यानं पाठवून राहिले देश, ठीक आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स येऊन राहिलं, ड्रायव्हरलेस गाड्या येऊन राहिल्या, बॅटरीवर चालणाऱ्या गाड्या येऊन राहिल्या, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण राफेलसारखे विमानं विकत घेऊन राहिलो. आपण आपल्या भरोश्यावर राफेलसारखे विमानं आपल्या देशात काऊन नाही बनवून राहिलो, ह्या माया प्रश्न आहे. म्हणून सरकारनं जवान पोट्याले आगाऊच्या कामात, आगाऊचं त्याचं डोकसं खराब करण्यापेक्षा त्याले शिक्षणात, त्याले विज्ञानात, ठीक आहे, त्याले शिकून मोठं करा, तरच भारताचं भलं होईन, नाही तर या देशाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मला बाहेर बाकीच्या देशाचं, ठीक आहे, विज्ञान तंत्रज्ञान, त्याचं R&D, research and डेव्हलपमेंटवरचा खर्च पाहून आणि बाकीचे देश समोर चाललेले पाहून माया देशाची जी आताची अवस्था मी पाहून राहिलो ही अत्यंत विदारक आणि वाईट आहे असं मला वाटते. थोडेसे सुधरा.
मोठे व्हा, दंगली फंगलीत जाऊ नका, त्यांना आपलं भलं होणार नाही. ठीक आहे. याच्यापासून, सुनीता विल्यम्सपासून आदर्श घ्या, चायना अमेरिकन कंट्रीपासून आदर्श घ्या. ते सेमी कंडक्टरमध्ये कुठं गेले? मोबाईल त्याचा, चार्जर त्याचं, कम्प्युटर त्याचं, सारे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस त्याचे. मग आपण का करून राहिलो का? आपण फक्त खरेदी करून राहिलो. आपण आपल्या बलबुत्यावर काहीतरी निर्माण करू शकलो पाहिजे, असं काहीतरी भारतात करा. म्हणून युवा पिढींनी विज्ञानाकडे वळा, एवढीच मी विनंती करीन. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.